कराडच्या कृष्णा पुलावरून महिलेने नदीपात्रात मारली उडी. युवकांनी तत्परतेने नदीत उड्या घेत महिलेला वाचवण्याचा केला प्रयत्न, दवाखान्यात केले दाखल. कृष्णा पुलावरून आत्महत्येचे सत्र सुरूच. कराड येथील सुसाईड पॉईंट बनलेल्या कृष्णा पुलावरून आज दुपारी महिलेने कृष्णा नदीपात्रात उडी मारत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या काही युवकांनी तात्काळ नदीत उड्या घेत सदर महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला व तिला नदीबाहेर काढून उपचारार्थ दवाखान्यात दाखल केले. कराडचा कृष्णा पूल हा सुसाईड पॉईंट बनला असून याबाबत संरक्षक जाळ्या बसवण्यासाठी सध्या मनोज माळी यांचे कराड तहसील कचेरीसमोर आंदोलनही सुरू आहे. दरम्यान कराडच्या कृष्णा पुलावरून आत्महत्येचे सत्र अद्याप सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.